यळेबैल येथील स्मशानभूमीत ग्रामपंचायत उपाध्यक्ष महेश पाटील यांच्या पुढाकाराने व ग्रामस्थांच्या सहभागातून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. पावसाळ्यानंतर स्मशानभूमीत वाढलेले गवत, झाडे झुडपे, निर्माल्य व कचऱ्यामुळे परिसर अस्तव्यस्त झाला होता. त्यामुळे या ठिकाणी स्वच्छता करणे आवश्यक होते. सदर मोहीम महेश पाटील यांच्या उपाध्यक्षपदाच्या कार्यकाळातील पहिल्या उपक्रमापैकी एक ठरली. ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेऊन हातात झाडू, घमेले, फावडे, खुरपणी घेऊन परिसर स्वच्छ करण्यासाठी मेहनत घेतली. या सामूहिक उपक्रमामुळे स्मशानभूमी परिसरात स्वच्छता आणि निगा राखण्याचा आदर्श निर्माण झाला आहे. या उपक्रमात तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांचा मोठा सहभाग होता. कोणतीही अपेक्षा न ठेवता केवळ सामाजिक भावना ठेवून ग्रामस्थांनी ही मोहीम यशस्वी केली. गावकऱ्यांच्या एकतेमुळे गावाचा विकास शक्य आहे, हे या उपक्रमातून पुन्हा एकदा सिद्ध झाले. यावेळी ग्रामस्थ कमिटी अध्यक्ष वैजू पाटील, शिवाजी केसरकर, परशुराम केसरकर, ओमानी येळ्ळूरकर आदी गावकरी या मोहिमेत सहभागी झाले होते.
आज इथं यळेबैल वैकुंठधाममध्ये आपण सर्व यळेबैल पंच कमिटी व ग्रामसदस्य उपस्थित आहोत. या येळेबैलच्या वैकुंठधाममध्ये असंख्य अशी रानं वाढून इथं अस्वच्छता पसरली होती आणि ती आम्ही ग्रामसदस्याच्या निदर्शनास आणून आपल्या गावचे उपाध्यक्ष महेश पाटील यांच्या श्रमदानातून तसंच पंच कमिटीचे चेअरमन वैजू जकाबा पाटील तसंच शिवाजी केसरकर, परशुराम केसरकर, ओमानी येळूरकर तसेच ग्रामच्या वतीनं आम्ही या श्रमदानातून तसेच आम्हाला सहकार्य हे साफ करण्यासाठी य यल्लाप्पा लक्ष्मण पाटील यांच्याकडे झाले, तसेच ग्रामस्थ कल्लाप्पा पाटील यांचंसुद्धा सहकार्य इथं लाभलेलं आहे. आणि आम्ही हे सर्व महेश पाटीलच्या उपस्थितीत, आपल्या ग्रामपंचायत उपाध्यक्ष महेश पाटील यांच्या उपस्थितीत सर्व ग्रामस्थ पंच कमिटीच्या वतीनं हे आम्ही श्रमदानातून हे वैकुंठधाम येळेबैलचं साफ करत आहोत.